जवा बघतीस ग माझ्याकडं आमदार झाल्यासारखं वाटतंय, भाग एक. माजी कॅबिनेट मंत्री विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांचा मंद्रुपचा निकटवर्ती कार्यकर्ता भाजप जिल्हा उपाध्यक्ष यांना आमदारकीचे अचानक पडले स्वप्न. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष यांना गेल्या 10 वर्षामध्ये आमदार सुभाष देशमुख यांनी मंद्रुपमध्ये राजकीय बळ देऊन मागील पंचवार्षिक मंद्रुप ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपाचा सरपंच निवडून आणण्यास मदत केली. जिल्हा उपाध्यक्ष पदापर्यंत सुभाष देशमुख यांनी साथ दिली, तर अचानकपणे जिल्हा उपाध्यक्ष यांना आमदार सुभाष देशमुख ऐवजी स्वतःच भूमिपुत्रांच्या नावाखाली स्वतःकरता उमेदवारी मागत दक्षिण सोलापूर विकास पासून कसा वंचित आहे हे गाव भेट दौऱ्यामध्ये सांगत आहेत. खरं तर वास्तविक पाहता दक्षिणमध्ये हजारो कोटींची कामं आणून मंद्रुप अप्पर तहसील कार्यालयापासून ते मंद्रुप पाणी पुरवठ्याचा प्रश्न, तसंच तालुक्यातील रस्त्याचे मजबूत जाळे निर्माण करून साखर कारखाना, पतसंस्था, बँक, सामुदायिक विवाह सोहळा आणि अन्नपूर्णा योजना राबवणारे अखंड गतीतून सार्थकता हे ब्रीदवाक्य घेऊन निघणारे आमदार सुभाष देशमुख यांनी हजारो तरुणांच्या हाताला काम देणाऱ्या आमदार सुभाष देशमुख यांच्या विरोधात राजकीय षडयंत्र विरोधकात सामील होऊन जिल्हा उपाध्यक्ष करत तर नाहीत ना, असा प्रश्न जनतेला पडलाय. जर उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार की भाजपा जिल्हा उपाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन इतर पक्षात सामील होणार, अशी जोरदार चर्चा तालुक्यात रंगताना दिसते. सोलापुरातील भूमिपुत्राच्या डिजिटलवरून आमदारकीचे तिकीट आणण्यात यशस्वी होणार की फिक्स आपणच आमदार हे निव्वळ स्वप्नच राहणार, हे येणाऱ्या काळात पाहावं लागेल. जर पुन्हा बापूंना उमेदवारी मिळाल्यास संपूर्ण ताकदीनं जिल्हा उपाध्यक्ष हे भाजपा पक्षाचा प्रचार करणार की विरोधात जाऊन काम करणार, हे येणाऱ्या काळात पाहावं लागेल.